स्पर्श म्हणजे व्यक्त होण्यासाठी आवश्यक असणारी कितीच सुंदर भावना आहे नाही? पण तिच्यासाठी मात्र ती फक्त घृणा आहे, द्वेष आहे, तिरस्कार आहे. समोरची व्यक्ती तो ज्या भावनेने करतो तसाच इम्पॅक्ट समोरच्यावर होत असतो. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग 13. मृण्मयीने त्याच्यासोबत जायला होकार तर दिलेला, पण मनातून मात्र प्रचंड भीती तिला सतावत होती. त्याच मनाच्या अस्वस्थतेमध्ये तिनं बॅग भरली आणि त्या बॅगची चेन लावते तोच तिचा मोबाईल रिंग होऊ लागला. मोबाईलची रिंग वाजली तशी मृण्मयी फोनकडं गेली. पाहते तर मोबाईलवर नक्षत्राचा कॉल येत होता. ओझरतं कौस्तुभकडे पाहत ती फोन उचलून गॅलरीमध्ये गेली. हॅलो नक्षू, बोल ना. काय ग, आत्ता फोन केलायस? केला आहेस म्हणजे काय, मी करू शकत नाही का? ओ ओ ओ ओ ओके, म्हणजे मी डिस्टर्ब केलं की काय तुला? सॉरी सॉरी सॉरी, तुझा आणि जीजूंचा टाइम खराब केला. नसेल बोलायचं तर ठेवते बाई मी. ए अगं काय बोलते आहेस? काहीही वेडेस का तू नक्षू? मग काय, आता झोपायची वेळ झाली ना, उगाच माझ्यामुळे तुम्हा दोघांना डिस्टर्ब नव्हतंच ग करायचं, पण थोडं महत्वाचं बोलायचं होतं म्हणून केलेला. बोलू शकते ना? ओहो नक्षू, काय चाललंय काय तुझं? तुला माहिती आहे असं काही नाहीये अजून आमच्यात, ती हळूच म्हणाली. तेच तर, मग कधी होणार आहे असं सांग की. नक्षू काय हे, असं का प्रश्न विचारतेस तू? तुला तर सगळं माहिती आहे ना, मी थोडी ना मुद्दाम करते आहे. नाही करत आहेस तू मुद्दाम, I know, मान्य आहे की तेव्हा आईबाबांनी तुला मुलांपासून लपविण्याची पळपुटी वाट पकडण्यापेक्षा या गोष्टींशी कसं लढायला हवं हे शिकवायला हवं होतं. नाही केलं त्यांनी तसं, पण मला वाटतं तू आता तरी बदलायला नको का? अजून किती दिवस अशीच राहणार आहेस मृणू? किती दिवस? तिच्या सलणाऱ्या प्रश्नावर मृण्मयी क्षणभर शांतच राहिली. ए मृणू, मला एक सांग, आईबाबांच्या जबरदस्तीपुढे तू हे लग्न केलंच ना, म्हणजे त्यांचं काही कारणाने का होईना ऐकलंस, मग असं असूनही तुझा नवरा तुला समजून घ्यायचा प्रयत्न करतोय, तर तू सुद्धा या नात्याला नको का समजून घ्यायला हवं? अगं हो, मला कळत नाहीये का नक्षत्रा, मी करते ना यार प्रयत्न.
हो, प्रयत्न तर करावाच लागेल, कारण तू जर का अशीच वागत राहिलीस तर त्यांच्यावर हा अन्याय केल्यासारखं असेल. अशा मुलीला का सहन करेल कोणी, तू सांग ना. फक्त तुला त्रास झालाय म्हणून नाही ना, म्हणजे बदलावं तर तुला सुद्धा लागेल. आणि परिस्थितीनुसार आपण स्वतःला बदलत नसू तर आपण अडगळीत पडतो. काय करशील जर तू जिजूंना हवं असलेलं प्रेम देत नसशील आणि ते ते बाहेर शोधतील? समज उद्या कधी झालीस तुला त्यांच्याबद्दल ती फिलिंग निर्माण, पण त्यांनी ती जागा दुसऱ्या कोणाला दिली तर काय करशील? म्हणजे तुझ्या हाताने तू सगळं मातीमोल केलेलं असशील. आता तू ठरव, तुला या सगळ्या तिरमिरीतून बाहेर पडायचंय का कायम त्यातच अडकून पडायचंय? असंच घाबरट राहायचंय का स्वतःला बदलायचंय? कारण त्रास देणारे पुरुष बदलणार नाहीत. ते कायम आजूबाजूला फिरत असतील, किंबहुना त्यांच्यात आणखीन वाढ होईल. पण जर तू ठामपणे उभी राहू शकशील, त्यांचा विरोध करू शकशील, तर या जगात जगणंही सोपं होईल. कळतंय का? काय मी तुझ्याच भल्याचं सांगते मृणू, समजतंय ना तुला? तुझं छान झालेलं मला पाहायचंय, कारण तू डिझर्व करते आहेस हे सगळं. मला माहीत नाही का नक्षू, तू माझं वाईट कधीच चिंतणार नाहीयेस. प्रश्न तो नाहीच आहे ग. Thank God, एवढा तरी विश्वास तुझा माझ्यावर आहे. आणि एक सांगते, जिजू तुला समजून घ्यायचा प्रयत्न करत असतील तर एक संधी देस तू त्यांना. का माहिती आहे? कारण असं इतकं कोणी समजूतदार नसतं या आत्ताच्या जगात. तू त्यांना पहिल्याच रात्री असं बोललीस तरीही ते तुला संधी द्यायला तयार झाले आहेत. याचा अर्थ ते खूप चांगले आहेत. आणि मी तर सांगेन, बिंदास्त जा त्यांच्यासोबत हनीमूनला. काय? अगं I mean फिरायला, फिरायला म्हणायचं होतं ग मला, नक्षत्रा हसत म्हणाली. ओ काय यार नक्षू, अशी कशी गो बिनधास्त बोलत असतेस तू? इथं मी मनात विचारही करू शकत नाहीये. हो, कारण मी नक्षत्र आहे, मृण्मयी उर्फ शिप्रा नाहीये. मग आता सांगून टाक येते सोबत म्हणून त्यांना. हो बोलले ग मगाशीच, ती हळूच म्हणाली. काय रिअली? ओ हो, मग तर छानच झालं. वा, एक पाऊल पुढं टाकलंस, क्या बात है. एक्साइटमेंटमध्ये नक्षत्रा तिला चिडवत होती. हो मी म्हणाले तसं, पण मला भीती वाटते खूप यार. त्यात काय भ्यायचं, मी आहे की. काही वाटलं तर मला कॉल कर. मुळात ती वेळच येणार नाही, I know.
अरे बापरे, बराच वेळ झालाय नक्षू. अगं पहाटे उठावं लागेल, फ्लाईट आहे ना पहाटेची. ओके ओके, मी समजू शकते, तुझा फार वेळ घेतला त्यासाठी सॉरी बोलते हवं तर. अगं असं नव्हतं गं म्हणायचं मला. अगं बाई, मीही मस्करी करते, मी काही सॉरी बिरी नाहीये, उलट असाच त्रास देणारी मी इथून पुढे तुला. बर चल झोप तू, ठेवते मी, आणि पिक्स पाठव मला तिथले. छान एन्जॉय कर, जाणून घ्यायचा प्रयत्न कर त्यांना. All the best for honeymoon. अगं काय पुन्हा तेच? हो मग काय. बरं चल ठेवते बाई फोन. पुन्हा जिजू म्हणायचे ही कोण आली आमच्यामध्ये, सारखी फोन करते माझ्या बायकोला. चल चल bye, good night. Okay bye and good night. तिनं म्हणतात समोरून फोन कॉल कट झाला आणि काहीही नसतानाही नक्षत्राचं असं चिडवणं पाहून मृण्मयीनं डोक्यावर हात मारला. अरे यार, वेडी आहे ही नक्षू, काहीही बोलत राहते. मनाशीच म्हणत ती आत आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर असलेलं गोड हसू तिकडं सोफ्यावर बसलेल्या कौस्तुभला नेमकंच दिसलेलं आणि ते पाहून त्याच्या हृदयाचा ठोका चुकला नसेल तर शपथ, कारण पहिल्यांदा तिचं हे मधाळ हसणं तो समोरासमोर पाहत होता. ओ गॉड, कसली गोड हसते ही, अशी माझ्याकडे पाहून ही कधी हसेल का यार? I waiting for that moment. तिचं ते हास्य पाहून हृदयाच्या तारा छेडल्या गेल्या होत्या, पण मनात मात्र ते केवळ हास्य पाहूनही समाधानाची फिलिंग येत होती. तिनं असंच हसत राहावं असं मनापासून वाटत होतं त्याला. आपल्या आवडत्या व्यक्तीला असं हसताना पाहणं किती सुंदर असतं नाही? पण त्याचबरोबर त्या हसण्याचं कारण जर का आपण बनणार असू तर ते त्याहूनही सुंदर असेल. तिच्याकडेच पाहत त्याने केसांतून हात फिरवला. एव्हाना मोबाईल चार्जिंगला लावून ती बेडवर आडवीही झाली होती. ओ, ही तर झोपलीही. ॲटलिस्ट गुड नाईट तरी म्हणायचं होतं. एनिवे, मी काय करतोय मग, मीही झोपतो. स्वतःशीच म्हणत तो सोफ्यावर आडवा झाला. डोळे मिटले तर तिचे ते मधाळ हसू पहिलं डोळ्यासमोर तरळलं आणि त्याच्याही गालात गोड स्माईल आली. तुझं हे मधाळ हास्यच माझ्या ओठांवर हसू फुलवतं, करून बेधुंद मला वेगळ्याच विश्वात भुलवतं. सकाळी अलार्म वाजायच्या आधीही कौस्तुभला जाग आलेली. तो वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन नुकताच आला असेल. तिलाही उठवावं लागणार होतं. तिला उठवायचं म्हणून तिच्या जवळ आला तर झोपेत असलेली ती, तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता होती आणि कपाळावर आठ्या उमटलेल्या, जणू कसलंसं विचित्र स्वप्न पाहत असावी. मृण्मयी, उठतेस का? तिच्या खांद्याला अगदीच हलकेच स्पर्श करत त्याने तिला आवाज दिला आणि तत्क्षणी तिनं दचकून डोळे उघडले. त्याला समोर पाहून पटकन उठली आणि घाबरून काही अंतर मागेच सरकली.
काय करताय तुम्ही? ती घाबरून ओरडली आणि मोठ्याने धापा टाकू लागली. अगं मी काहीही करत नाहीये, फक्त तुला उठवत होतो. जायचं आहे ना आपल्याला म्हणून. तू कदाचित एखादं वाईट स्वप्न पाहिलं असशील. तो तिला धीर द्यायला म्हणून हात लावणार तर ती आणखीनच कोपऱ्यावर जाऊन बसली. Hey Mrunmayi, are you okay? Please calm down. मी काहीही करत नाहीये डिअर. तिची ती अवस्था पाहून अखेर तो तिच्यापासून काही अंतर राखून दूर बसत बोलला. ती मात्र इतकी घाबरलेली की चेहरा लपवत रडूच लागली. हे मृण्मयी, शांत होतेस का? Please please. तिला पॅनिक झालेली पाहून कौस्तुभ अगदीच नरमपणे तिला म्हणाला. तिला मात्र अनावर झालेलं, कारण तिला असं स्वप्न पडलेलं. कौस्तुभ तिच्या जवळ येऊन तिला जबरदस्तीने स्पर्श करत होता आणि ते आठवून तिचं रडूच थांबत नव्हतं. त्याला मात्र ती समोर रडत असून तिला शांत करता येत नव्हतं, तिला जवळही घेता येत नव्हतं. ही हतबलता त्याला प्रचंड त्रासदायक वाटत होती, कारण त्याला दुरून तिला शांत कसं करावं हेच कळत नव्हतं. तरीही तो तिथूनच तिला काही न काही बोलत राहिला होता. एक क्षणाला ती रडून मोकळी झाली आणि मग शांत झाली. Are you okay now? काही वाईट स्वप्न पडलेलं का? ती मान हलवत म्हणाली. ओके मृण्मयी, सी, अगं स्वप्न होतं ते, just forget about it. See, मी आंघोळीसाठी जातोय, तू थोडा वेळ घे हवं तर, नॉर्मल झालीस की मग घे आवरायला, ओके? आताही तिनं खाली पाहत मान हलवली आणि तो क्षणभर तिच्याकडे पाहून बाथरूममध्ये निघून गेला. बाहेर मृण्मयी स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत होती, पण स्वप्नातलं ते दृश्य तिला त्रास देत होतं. अन बाथरूममध्ये आंघोळ करणाऱ्या कौस्तुभला मात्र एक गोष्ट मनाला प्रचंड छळत होती. स्पर्श म्हणजे व्यक्त होण्यासाठी आवश्यक असणारी कितीच सुंदर भावना आहे, पण तिच्यासाठी मात्र ती फक्त घृणा आहे, द्वेष आहे, तिरस्कार आहे. म्हणजे समोरची व्यक्ती ज्या भावनेने तो करते तसाच इम्पॅक्ट समोरच्यावर होतो. खरं तर स्पर्श म्हणजे आयुष्यातली कितीतरी महत्त्वाची भावना आहे, ज्यामुळे आपण समोरच्यावर असलेल्या प्रेमाची जाणीव त्याला करून देऊ शकतो, त्याला धीर देऊ शकतो, घाबरला असेल तर त्याला नॉर्मल करू शकतो, त्याला विश्वास देऊ शकतो की तू माझ्याजवळ सुरक्षित आहेस. बाळ देखील तर जन्मल्यानंतर आईच्या जवळ असतानाच सुरक्षित अनुभव करत असतं. पण ज्याला स्पर्शाचीच भीती वाटते त्याचं काय? त्याला कसं समजवायचं? त्याची कशी भीती घालवायची? कसं त्याला विश्वासात घ्यायचं आणि कसं प्रेम द्यायचं आणि कसं त्याला जिंकायचं? तिच्या मनात या गोड भावनेविषयी तिरस्कार निर्माण करून ठेवणाऱ्या लोकांना कधी अक्कल येणार आहे का नाही की आपण हे काय करून ठेवलंय? द्वेष तर मला आता त्यांचा वाटतोय ज्यांनी दीर्घकाळासाठी होणाऱ्या या परिणामांचा विचारही कधीच केला नाहीये.
आजचा पार्ट इथं संपलेला आहे. मृण्मयी तयार तर झालीये मनालीला जायला, पण तिकडं गेल्यानंतर काय होईल? दोघांच्यात अजून दुरावा तर नाही ना येणार आहे? बघूया काय होतंय पुढील काही भागांमध्ये. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा.